Bread sandwich आणि चहा. मस्त अद्रकचा चहा बनवला होता मी आणि ब्रेड सँडविच त्याच्याबरोबर खाल्लं. वाव, काय सुरेख लागलं, किती मस्त लागला आज. कारण की ऑलरेडी मी बटाट्याची चटणी बनवलेली होती आणि ब्रेडही देखील होते. तर मग म्हटलं चला आता आपण ब्रेड सँडविचच बनवूया. मी असं मस्तपैकी ब्रेडाची चटणी आणि bread दोन्ही साईडला लावले आणि असं मधोमध व्यवस्थित कट करून घेतले. असे सर्व आपण काय करून घ्यायचे आहे, कट करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. बघा किती छान दिसत आहे ना. आता आपण बघूया, बेसन टाकूया. तर बेसनमध्ये काय करायचं आहे आपल्याला, लाल तिख लाल तिखट थोडंसं टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे, सोडा आणि ओवा हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही यामध्ये गरम मसाला टाकू शकता किंवा ठेचाही टाकू शकता, तुम्हाला जे हवं असेल ते. ठेचा टाकल्यावर तर खूपच छान लागतं, तर तुम्ही टाकू शकता. तर मग आपल्याला हे बॅटर कसं ठेवायचं आहे, अगदी घट्ट घट्ट नाही ठेवायचं आहे, व्यवस्थित ठेवायचं आहे, असं पातळ, जास्तही पातळ नाही पाहिजे आणि जास्तही घट्ट नाही पाहिजे, असं मीडियम ठेवायचं आहे. हे बघा, एकीकडे मी तेल पण ठेवलेलं आहे. आता व्यवस्थित एकूण एक आपल्याला काय करायचे, bread व्यवस्थित डुबून घ्यायचे असे चारी बाजूनी आणि एक एक करून आपण तळून घेऊ. एक एक करून आपण सर्व bread तळून घेणार आहे अशा पद्धतीने. इतकं मस्त लागले ना आज आम्ही मस्त असं म्हटलं तेलकट खाऊ, काही होत नाही, एखाद्या वेळेस जरी खाल्लं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण नेहमी नेहमी खायला जरा अनहेल्दी आहे, पण जाऊ द्या, एखाद्या वेळेस एन्जॉय करायचं, मस्त खायचं. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ बघून जर इच्छा झाली असेल तुम्ही जा पटकन किचनमध्ये आणि नक्की ही रेसिपी बनवा, bread पकोडे बनवा आणि मस्त आनंदाने खा. त्याच्यासोबत चहा पण बनवा, तुम्हाला मिरची हवी असेल तर मिरचीबरोबर खा, एकदम मस्त. माझ्या मुलाला देखील खूप आवडलं, त्यांनी खूप पोटभर खाल्ले. तुम्ही देखील खा, खात राहा, मस्त राहा. Bye bye.
Tasty.